नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण शिमला मिरचीची चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. शिमला मिरची म्हटलं की सगळ्यांची तोंड वाकड्या तिकडे होतात, हो की नाही? बऱ्याच जणांना ही शिमला मिरची आवडत नाही, तर आपण एकदम यम्मी टेस्टी अशी चटपटीत शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने करून पहा, आवडेल, खूप छान लागते खाण्यासाठी आणि अगदी साधी सोपी recipe आहे. चवीलासुद्धा खूप छान लागते. चपाती भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकतात. आपण एकदम ग्रेव्ही टाईप ही शिमला मिरचीची भाजी करणार आहोत. तर दिसते ना एकदम भारी. तर चला लगेचच recipe बनवायला सुरुवात करूया. दिसायला जेवढी सुंदर दिसते, खायलासुद्धा तेवढी चविष्ट लागते. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या ट्राय करत राहिलं तर वेगवेगळ्या टेस्ट त्याच्या छान छान लागतात. सगळ्यात अगोदर आपण इथे दोन शिमला मिरची घेतलेत स्वच्छ धुवून आणि मोठे असे याचे काप करून घेतलेत. तर मोठे मोठे स्लाइसमध्ये या शिमला मिरची मी कापून घेतले. तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही याच्यामधून आणखीन दोन भाग करू शकतात, म्हणजेच बारीक शिमला मिरची कापून घेऊ शकतात. तुम्हाला जसं आवडेल तसे तुम्ही शिमला मिरची कट करून घेऊ शकता. त्यासोबतच आपल्याला बारीक चिरून घेतलेला एक कांदा लागणार आहे. तर चला recipe बनवतोय, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया आणि शिमला मिरची थोडा वेळ फ्राय करून घेऊया. म्हणजे यामधलं जे काही मॉइश्चर आहे ते सर्व निघून जाईल आणि शिमला मिरची फ्राय करून घेतल्यामुळे त्याची एक वेगळीच चव लागते. पहा, अशी करून पहा, तुम्हालासुद्धा डिफरंट जाणवेल की आपण जशी नेहमी नेहमी बनवतो त्यापेक्षा ही काहीतरी वेगळी चवीची भाजी लागते. तर आता इथे आपण दोन तीन मिनिट ही शिमला मिरची चांगली फ्राय करून घ्यायची. जास्त शिजवायची नाही, फक्त थोडा वेळ दोन ते तीन मिनिट फ्राय करायची. हे पहा, तेलात अशी फ्राय करून घेतली ना याची चव वेगळीच लागते. तर आता ही सर्व शिमला मिरची आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर तीस ते चाळीस टक्के आपण ही शिमला मिरची इथे शिजवून घेतली. तर सर्व शिमला मिरची मी काढून घेतली. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे, म्हणजे एक पळी तेल टाकायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण पाव चमचे जिरा टाकून घेऊयात. त्या जिरे चांगले तडतडले की याच्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात आणि आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो सर्व टाकून घेऊयात. आता कांदा थोड्या वेळासाठी परतवून घेऊयात. तर जास्त कांदा भाजून घ्यायचा नाही, त्याला थोडासा हलका मऊ झाला की लगेचच आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. खूप कांदा भाजला तर सर्व त्याच्यातला अंश कांद्याचा निघून जातो आणि मग तो एकदम हलका फुलका होऊन जातो. तर असा हलकासा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर शिमला मिरची पाहिजे ते सर्व मी ताटात काढून घेतलेले, एवढीच आपल्याला फ्राय करून घ्यायची. आता एक चमचा आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि ते सुद्धा चांगलं परतवून घेऊया.
तर आलं लसूणची पेस्टसुद्धा चांगली भाजून घेतली. तर कांदा आलं लसूण पेस्ट थोडंसं भाजून झाले. आता याच्यामध्ये आपण एक टोमॅटोची प्युरी टाकून घेऊयात. तर एक टोमॅटो मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे, पाणी न टाकता. आता हे सर्व चांगलं भाजून घेऊया. तर मिक्सरवरती टोमॅटो बारीक करताना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, असंच हे बारीक करून घ्यायचं. टोमॅटो लगेच बारीक होतो, पाणी टाकण्याची गरज पडत नाही. तर टोमॅटोमधला ओलसरपणा आहे तो कमी होऊ द्यायचा आहे. एक दोन मिनिट चांगलं टोमॅटोची प्युरी भाजून घ्यायची. नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा सब्जी मसाला आणि तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार याच्यामध्ये चटणी टाकायची. मी इथे पाव चमचा चटणी टाकून घेतली. थोडासा शिमला मिरचीला तिखटपणा असतो तर थोडीशी जिथे मी चटणी टाकून घेतली, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी सर्वजण आवडीने खातील. तर चांगलं हे चटचटीत मसाला भाजून घ्यायचा आहे. याला चांगलं तेल सुटू द्यायचे, अजिबात टोमॅटोची प्युरी कच्ची राहू द्यायची नाही आहे. तर इथे पाहू शकता चांगल्याला तेल सुटले, मसाला चांगला आपला भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे दही टाकून घेऊया. तर दही टाकण्याच्या अगोदर गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी करायची, नाहीतर दही फुटू शकतं. त्यामुळे गरम मिश्रणात दही टाकताना गॅस बंद तरी करायचा किंवा कमी करायचा आणि कंटिन्यू याला हलवत राहायचं, म्हणजे दही फुटणार नाही. तर इथे पाहू शकतात कंटिन्यू मी हे दही टाकल्यानंतर हलवत राहिले, व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर व्यवस्थित याची थिकनेस झाली. आता हे सुद्धा चांगलं आपण भाजून घ्यायचे. तर मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला परत आपण एक मिनिटभर चांगला भाजून घेतला आहे. हे पहा, एकदम ड्राय होईपर्यंत हा मसाला चांगला भाजला की याच्यामध्ये शिमला मिरची फ्राय करून घेतलेली टाकून घ्यायची आहे. आता ही शिमला मिरची सर्व या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही अशीच ही भाजी वाफेवरती शिजवून घेऊ शकता जर तुम्हाला सुकी बनवायची असेल तर. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून शिमला मिरची थोडी शिजली जाईल. आधीच आपण तीस ते चाळीस टक्के फ्राय करून घेतले. आता आपल्याला थोडीशी आणखीन शिजवून घ्यायची आहे. खूप मऊ होईपर्यंत शिजवायची नाही आणि कच्चीसुद्धा ठेवायची नाही, म्हणजे शिमला मिरची खायला कशी छान लागते. तर शिमला मिरची भिजेल एवढंच पाणी टाकून घ्यायचं थोडंसं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनिट ही शिमला मिरची शिजवून घेऊयात. तर दोन मिनिटानंतर मी झाकण उघडून घेतले आणि परत एकदा शिमला मिरची व्यवस्थित हलवून घ्यायची, वरखाली करून घ्यायची आणि परत एकदा याच्यावरती झाकण ठेवायचे आणि परत एक दोन मिनिट आणखीन शिमला मिरची शिजवून घ्यायची, म्हणजे शिमला मिरची चांगली शिजली जाईल आणि कच्चीसुद्धा राहणार नाही आणि खूप गाळही करायची नाही. तर अशा पद्धतीने आणखीन दोन मिनिट ही शिमला मिरची मी व्यवस्थित शिजवून घेतली.
तर याच्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर व्हिडिओ बंद होता त्यामुळे सॉरी बरं का. तर बारीक शेंगदाण्यांचा किंवा जाडसर शेंगदाण्याचा कूट तुम्ही इथे टाकू शकतात. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर शेंगदाण्यांचा कूटसुद्धा टाकायचा, म्हणजे शिमला मिरची खायला खूप छान लागते. सगळ्यात शेवटी थोडीशी कसुरी मेथी आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. तर एकदम झटपट आपली इथे शिमला मिरचीची भाजी तयार झाली. हे पहा, याच्यामध्ये बारीक शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे मी एक दोन चमचे. तुम्ही ना जाडसर शेंगदाण्याचा कूट टाका, म्हणजे खायला खूप ही भाजी चांगली लागते. तर दाताखाली छोटे छोटे शेंगदाण्याचे बारीक तुकडे आले की छान वाटतं खायला. तर अशा पद्धतीने आपली ही शिमला मिरचीची भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करू आणि सर्व भाजी मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. पहा, आहे की नाही एकदम क्विकली recipe. तर तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा घरामध्ये खाण्यासाठी जेवणात बनवू शकतात. तर अशी ही आपली झटपट शिमला मिरचीची भाजी तयार झाली. तुम्हाला नेहमी नेहमी सेम तशाच पद्धतीच्या भाज्या बनवून कंटाळा आला असेल तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या ट्राय करा, म्हणजे खायलासुद्धा चांगल्या लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही recipe कमेंटमध्ये सांगा. माझ्या recipe आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअरसुद्धा करा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या नवनवीन recipe पाहायला आवडतील हे सुद्धा सजेस्ट करा. तर अशा पद्धतीने आपण इथे हे recipe तुमच्यासोबत शेअर केली आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आठवड्यातून आपण सात दिवस सात recipe अपलोड करत असतो आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. तर भेटूया आपण पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.